नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत 2023ला जी चपराशी या पोस्टसाठी एक्झाम झालेली होती, तर त्यामध्ये जर तुम्ही नांदेड जिल्ह्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं असेल तर त्याची अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. त्यामध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे बघा अद्ययावत बातम्या, यामध्ये बघा खाली तुम्हाला दिसत आहे अधिक अद्ययावत बातम्या, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा चपराशी पदाची अंतिम निवड यादी जिल्हा नांदेड, या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे PDF जी आहे तर ती ओपन झालेली दिसेल. यामध्ये बघा हे जे 6 विद्यार्थी आहे तर यांचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अंतिम निवड यादी चेक करू शकता किंवा ही जी PDF आहे तर ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.